आपल्या महाराष्ट्रात एकूण घरे दोन कोटी अडतीस लाख तीस हजार पाचशे ऐंशी आहेत. त्यातील दहा लाख ही पडवी किंवा झोपडी वजा अशा स्वरूपाची आहेत. एक कोटी एकतीस हजार एका खोलीची तर शहात्तर लाख त्र्याहत्तर हजार दोन खोल्या असलेली आणि दोन लाख दहा हजार नऊशे आठ माणसं म्हणजेच जवळजवळ सत्तावन्न हजार चारशे ऐंशी कुटुंब ही घराविना उघड्यावर राहतात. हा फक्त अंदाज आहे, कदाचित याच्यापेक्षा पण जास्तच असेल. म्हणूनच आमचे उद्दिष्ट आहे पन्नास लाख कुटुंबांना परवडणारी घरं देण्याचे. प्रत्येक शहरात घरासाठीची जागा गावठाण म्हणून राखून ठेवणे, जेणेकरून पुढील विकास आराखड्यात निवाऱ्यासाठी आरक्षण असेल. प्रत्येक जिल्ह्यात गृहनिर्माण मंडळे उभारणे, तसेच घरे परवडावीत यासाठी अर्थसहाय्य योजना आखणे, झोपडपट्टी पुनर्वसन ही योजना सरकारमार्फतच राबवणे. ही कामे तीन पातळ्यावर चालेल. प्रथम, जिथे झोपडपट्ट्या आहेत तिथे सुधारणा करणे. जे झोपडपट्टीत राहत नाहीत पण आर्थिक अडचणी सोसून राहतात त्यांना परवडणारे घरे उपलब्ध करून देणे. जे नव्याने शहरात येतात किंवा पुढच्या वीस वर्षात येणार आहेत त्यांच्यासाठी परवडणारी घरे उपलब्ध करून देणे. म्हणूनच मतदार हो, तुमच्या निवाऱ्याचे उत्तम नियोजन आणि प्रत्येकाला परवडणारे घर देणाऱ्या आमच्या धोरणांना राबवण्यासाठी मनसेला ताकद देऊया आणि राधानगरी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी युवराज रामचंद्र येडुरे यांनाच रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून देऊया.
ओ, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.